नमस्कार, आपण पाहतात metronews ahilyanagar. नगर तालुक्यातील नेप्ती गावातील ग्रामस्थांनी नगर कल्याण रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन करत गावातल्या एका मोठ्या समस्येवर प्रशासनाचं लक्ष वेधलंय. मंगळवारी सकाळी साडेदहा वाजता ग्रामस्थ गुरेढोरे, शेळ्या मेंढ्या आणि बैलगाड्यांसह महामार्गावर उतरले होते. या आंदोलनामुळे नगर कल्याण रस्त्यावरील वाहतूक तब्बल दोन तास ठप्प झाली होती. नेप्ती गावातील होळकर वस्ती परिसरात गट नंबर तीनशे एकोणसत्तर, तीनशे पासष्ट, तीनशे चौसष्ट, एकशे शहाऐंशी आणि एकशे ब्याण्णव इथं झालेल्या अतिक्रमणांमुळे ग्रामस्थांना शेती आणि घराकडे जाण्यासाठी रस्ताच उपलब्ध नसल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. गेल्या सहा महिन्यांपासून महसूल अधिकाऱ्यांकडे अर्ज आणि विनंत्या करूनही कोणतीही ठोस कारवाई झालेली नाहीये. तहसीलदारांनी यापूर्वी पोलीस बंदोबस्तात रस्ता खुला करण्याचे आदेश दिले होते. मात्र मंडल अधिकारी, ग्रामसेवक आणि तलाठी यांनी दुर्लक्ष केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय.
त्या दिवशी बंदोबस्त दिला, सगळं झालं, तुम्ही परत गेले का? मला याचं उत्तर द्या आधी.
कोणत्या
नाही नाही, नियमात मला तुम्ही सांगा किती दिवसात मोकळा करून द्या एवढंच सांगा फक्त.
सुनावणी घेतो.
याचा काय उपयोग नाही सुनावणे मिनवणे, मी कंटाळून गेलो या गोष्टीला.
अहो मला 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 अर्ध नाही काम करतो, सुनावणी सुनावणी घ्यावंच लागणार तुम्ही.
काही होणार नाही याच्यात. नाही नाही, याच्यात काय होणार? तुम्हाला जागा शासनाची, जागा खाजगी नाही.
सरकारी जागा आहे. आम्ही साहेब सहा सहा महिन्यापासून तुम्हाला आम्ही बोलतो, बरोबर आहे की नाही?
ज्या वेळेस जागा जर खा-, खाजगी असेल आणि तुम्हाला त्या समोरच्या वस्तीला रस्ता द्यायचा असेल तर तुम्हाला म्हणणं ऐकून घ्यावं लागणार.
हम्म.
तुमच्या जागेचं म्हणणं तुम्ही कोणाकोण ऐकून घेता? तुम्ही जरा नियमात चला ना.
अर्ज अर्ज आहे ना आपल्याकडे.
कारण काय आहे तुम्हाला त्यांना म्हणणं घ्यायचं? सरकारी जाग्यात दुसऱ्याचं म्हणणं ऐकून घ्यायचं कारण काय? जागा सरकारी आहे का नाही?
मामलतदार कोर्ट ऍक्ट आहे ना, तुमचाच अर्ज आहे बरोबर.
मी काय म्हणतो, हे तुम्ही मला अर्ज करायला लावला होता.
हा
पहिलं जी पहिलं जी मॅटर आहे ना, हे बघा, तुम्ही ऑर्डर केलेली का पोलीस स्टेशनला बंदोबस्त घेऊन पोलीस पण आले होते इथे.
हम्म हम्म
तुम्ही म्हणले त्यांना म्हणणं मांडायचं. म्हणणं मांडायचं काय कारण आहे? जागा सरकारी, खाजगी जागेत खाजगी वस्तीवर रस्ता न्यायचा आहे का?
हम्म हम्म
खाजगी लोकांच्या जमिनीतून आहे का रस्ता? नाही.
हम्म
सरकारी जागेतून रस्ता जात असेल तुम्हाला म्हणणं मांडायची गरज काय कोणाची? काय म्हणणं घेता, काय सुनावणी घेता? तुमचा रस्ता आहे ना तो, सरकारी जमीन आहे ना,
तो काय आहे? नाही नाही, तो ओढ आहे, नकाशात ओढ आहे, अडचणाची.
खाजगी आहे का मला सांगा? नकाशात वाडा आहे ना, वाडा कुठून आहे?
हा
लांबी रुंदी मोजली का त्याची? तुमचं अतिक्रमण किती झालंय?
मोजणी मोजणी झाली ना आपली.
बरं नाही नाही, तुम्ही मोजणी यांनी केली, तुम्ही बघितलं का जाऊन समक्षा?
हम्म हम्म हम्म
वाड्याची रुंदी किती आहे?
हम्म पन्नास फूट आहे ना, म्हणजे मला काय कन्फर्म नाही माहिती.
किती आहे? पन्नास फूट आहे.
हा
रस्ता तीन मीटरचा आहे, उरलेला वाडा होत नाही का?
हम्म
का नाही तुम्ही प्रयत्न केले
म्हणजे उद्या स्पॉट पंचनामा करून घेऊ. मी तसं सकाळी काही दिले
ना? मला रस्ता चालू कधी करून द्या तेवढं सांगा, नाही तर मी बिगर निवेदनाचा रस्त्यावर परत बसणार आहे.
स्पॉट पंचनामा करतो, सुनावण्या घेतो.
साहेब तुम्हाला तुमच्या समोर सांग, मी बिगर निवेदनाचा बसणार.
बरं मी स्पॉट पंचनामा करतो, सुनावणी घेतो.
निर्णय
मला फक्त तुम्ही लेखी द्या का एवढ्या एवढ्या दिवसात मी मोकळा करून देतो.
मी केलं ना.
किती दिवस?
या पार्श्वभूमीवर अरुण होळकर यांच्या नेतृत्वाखाली ग्रामस्थांनी नगर कल्याण रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन केलं. घटनास्थळी पोलीस दाखल झाले आणि आंदोलन मागे घेण्याचं आवाहन त्यांना करण्यात आलं. मात्र लेखी आश्वासन मिळाल्याशिवाय आंदोलन मागे घेणार नाही अशी ठाम भूमिका ग्रामस्थांनी घेतली होती.
रस्ता नाही, आमचं पेशंट आजारी पडलं त्यांना नेण्यासाठी रस्ता नाही. ही कायमचीच अडचण ही दूर व्हावी यासाठी आमचं हे निवेदन आहे. पोलीस प्रशासन आज आम्हाला दमदाटी करते, पण आम्ही जर नाही आज रस्ता आम्हाला ही खुला करून दिला तर आम्ही आज पण जायला तयार आहे.
आमच्या होळकर वस्ती येथील अडीचशे ते तीनशे लोकवस्ती आहे, तीस ते पस्तीस चाळीस घरं आहेत. या सर्वांना पानकाळ्यात जाण्या येण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात अडचणीचा सामना करावा लागतो. आमच्या सगळ्यांची शेती हा व्यवसाय असून सगळ्यांचा दुग्ध व्यवसाय आहे. आज दूध व्यवसायामध्ये दूध जर नगरला आणायचं म्हटलं, डेअरीला न्यायचं म्हटलं तर आम्हाला केंड डोक्यावर घेऊन रस्त्यापर्यंत यावं लागतं आणि तिथून पुढं मग गाडीवर जावं लागतं. आम्ही शासनाकडे वारंवार मागणी करून सुद्धा आमच्याकडे सगळं झालेलं आहे, मोजणी बिजणी झालेली आहे, पण रस्ता खुला करून देण्यात आतापर्यंत आलेला नाही. आम्ही जवळजवळ सहा महिन्यापासून याचा पाठपुरावा करत आहोत. आतापर्यंत आम्हाला काहीही याच्यात म्हणजे सोल्युशन काहीच निघलेलं नाही. आज पोलीस प्रशासन, आम्ही आठ दिवसापूर्वी पोलीस प्रशासन असेल, तर महसूल विभाग असेल, कलेक्टर ऑफिस असेल, सर्कल विभाग असेल, सगळ्यांना रास्ता रोको आंदोलन करण्याचं निवेदन दिलेलं होतं. तरी सुद्धा त्यांनी आतापर्यंत काही आमची कार्यवाही केलेली नाही.
यानंतर महसूल अधिकाऱ्यांनी घटनास्थळी येऊन चर्चा केली आणि आठ दिवसात रस्ता खुला करून देण्याचं आश्वासन दिलं. त्यानंतर ग्रामस्थांनी आंदोलन मागे घेतलं. या आंदोलनादरम्यान पोलिसांनी काही आंदोलनकर्त्यांवर अटकेची कारवाई करून त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. नंतर त्यांची सुटका करण्यात आली.